नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज आपण चर्चा करणार आहे जो एक स्टंप होता तो काढलेला आहे मी. ही सडन आहे का काही दुसरा प्रॉब्लेम आहे या संदर्भात आपण चर्चा करू, कारण की बरेचसे शेतकऱ्यांनी कंदकूचचा प्रॉब्लेम कळत नाही किंवा मग सडनचा कळत नाही किंवा मग हे कशाने झालं आहे हे कळत नाही आणि बरेचसे दुसऱ्याच औषधी आपण जे का भलेच सोडत असतो. तर याची सविस्तर आज आपण याविषयी जे आहे का चर्चा करणार आहे. जर पान असं आपलं पिवळं होऊन असं लालसर होत असेल आणि पूर्ण जरी पान असं आपलं चिचुळं होत असेल, म्हणजे एक तर पान जे शिरा आहे त्याच्या पूर्णपणे ब्रेक ते होत असेल तर त्याविषयी आपण चर्चा करू. त्याआधी तुम्ही चॅनलला जरी सबस्क्राईब केलेलं तर नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. सहज अशी व्हिजिट करत असताना कोंब दिसले होते, आता तुम्ही इथं पण बघू शकता. हे बघा, हे इथे एक कोंब आहे, बरोबर आहे. आता या कोमाला आपण जे आहे का त्याला आपण उपसून घेणार आहोत थोडंसं. आता तुम्हाला हे जवळून दाखवतो मी. इथे जे आहे का हुमणीने त्याला जे आहे का कट केलेले, अळीने त्याला जे आहे का खाल्लेलं आहे आणि खाल्ल्यानंतरच असे जे आहे का पानं होत असतं, लालसर पिवळेसर पानं होत असतं आणि पान जे आहे का पूर्णपणे चिपकून जात असतं, गोल होत असतं, राऊंड होत असतं. तर हा जो प्रॉब्लेम आहे, आता शेतकऱ्यांनी जर बघितलं असतं त्यांना वाटलं असतं की आपल्या प्लॉटमध्ये सडन लागली, पण शेतकरी बंधूंनो ही सडन नसून आपण जेव्हा लागवडीच्या वेळेला जे शेणखत वगैरे टाकत असतो तर त्यामध्ये बऱ्याचशा जे आपण हुमणी म्हणतो व्हाईट ग्रब, तर त्याचे अंडे असतात आणि जेव्हा जमिनीमध्ये ओलावा जास्त वाढत चालत असतो अशा वेळेला जे आहे का त्याचं वातावरण त्याला सुटीक सुपीक भेटल्यामुळे त्याची ग्रो होत असते, वाढ होत असते आणि ते जे आहे का जमिनीमध्ये डेव्हलप झाल्यामुळे कंदाच्या स्टंपला ते आहे का ते चाटत असतं आणि अशा कारणामुळे जे आहे का आपलं जे प्लॉटमध्ये असा दुष्परिणाम जे आहे का आपल्याला दिसून येत असतो. तर यासाठीच आज जे आहे का जैविकमध्ये पण कसं आपण नियंत्रण केलं पाहिजे, त्याचबरोबर आपण केमिकलमध्ये पण कसं नियंत्रण केलं पाहिजे त्याविषयी सांगणार आहे. सर्वप्रथम आपण जैविकमध्ये सांगू. जैविकमध्ये मेटारायझियम नावाची जी बॅक्टेरिया असते तर त्या बॅक्टेरियाचा जरी आपण वापर केला एक एकर क्षेत्रासाठी आपण दोन लिटरपर्यंत जरी आपण ते ड्रीप इरिगेशन थ्रू जर दिलं तर आपल्या प्लॉटमध्ये जो हुमणीचा अळीचा प्रॉब्लेम असेल तर त्यावरती नियंत्रण मिळवण्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारे जे का आपल्याला त्याचा फायदा होत असतो. त्याचबरोबर जर आपण केमिकलमध्ये जर केलं तर केमिकलमध्ये बरेचसे ऑप्शन्स आहे, जसे की आपण क्लोरोपायरिफॉस सायपरमिथ्रिन एकरी एक लिटरचा डोस जर घेतला ते आपण त्याच्यामुळे पण बऱ्यापैकी आपल्याला कंट्रोल मिळत असतं. त्यापेक्षा आणखीन दुसरं दुसरं ऑप्शन म्हणजे थायमिथॉक्झाईम तीस टक्केवालं जे असतं तर त्याचं आपण एक साधारणपणे एक एकर क्षेत्रासाठी एक लिटरचा जरी आपण त्याचा वापर केला तर त्यांनी पण चांगल्या प्रकारे जे आहे का कंट्रोलमध्ये येण्यासाठी आपल्याला जे आहे का फायदा होत असतो. त्यानंतर आणखीन जर स्ट्रॉंगमध्ये जर करायचं असेल आपल्याला, जे आपण डेंटासू म्हणतो, सुमिटोमो कंपनीचे जे डेंटासू आहे ते एक एकर क्षेत्रासाठी आपण एक साधारणपणे शंभर ग्रॅम आणि त्यासोबत डायफेल किंवा मग आपण प्लेन क्लोरो जर घेतलं तर ते पाचशे एम एलपर्यंत जर ते आपण ड्रिप इरिगेशन थ्रू जर त्याचा वापर केला तर त्यांनी पण हुमणीसाठी काळी अळी असेल तर त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला जे आहे का चांगल्या प्रकारे त्याची मदत होत असते. पण शेतकरी बंधूंनो, केमिकलचं करण्याऐवजी जर बायोलॉजिकल जर केलं त्याचे पण अतिशय उत्तम रिझल्ट आहे. आता त्या गोष्टी तुमच्यावर डिपेंड आहे आपल्याला काय करायचं. पण प्लॉट व्हिजिट करत असताना असा प्रॉब्लेम जाणवला होता, म्हटलं की शेतकऱ्यांपर्यंत पण ही माहिती पोहोचणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून प्रॉब्लेम हा कीडचा आहे आणि आपण त्याला बुरशीनाशक नको सोडायला किंवा दुसरेच औषधी नको सोडायला, त्यामुळे हा व्हिडिओ बनवला. व्हिडिओ जरी आवडला असेल तर आपल्या जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत जे का व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.